ही आहे व्हेज बिर्याणी, मशरूम व्हेज बिर्याणी. तर याची पूर्ण रेसिपी पुढं आहे. कंटिन्यू व्हिडिओ बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
भात नाही खायचा रुसली? रोज रोज भात देतोय, चपाती खायची आज तुला. दोन दिवस पाहुण्यांच्या तारांबळीत लेकराचे. नाही बाबू माझं बाळ हो ना, चपाती खायची का ज्योती? तर दोन चपात्याचं पीठ म्हणा तिला. चीज चपाती करून देऊ माझ्या लेकराला मी? हो ना? खिचडी नको आज? खिचडी नाही खायची? नाही ए नको ग ज्योती, खिचडी नको ग, एवढा अन्याय नको ग लेकरावर माझ्या. तुला खिचडी नाही आवडली ना? नाही खाणार खिचडी? बरं बरं, नाही देत नाही देत नाही देत, पाया नको पडू माझ्या. चपाती देऊ तुला? किती नाटक हे. अरे रे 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 अरे रे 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 रे, हिला खिचडी नाही खायची म्हणे आज. जे दाखव प्लेट. हे असं जेवणाचं ताट बघून जोरात पळणारी चार्ली. नाटक बघितलं तिचं, हे अशी नाटक करते कारण दोन दिवस पाहुणे होते, शुक्रवार शनिवार रविवार. आणि हा व्हिडिओ आहे मंडेचा. सकाळी सकाळी तिचं चाललं होतं, सकाळी सकाळी भात होता. तिला म्हणलं चल मसाले भातच केला सकाळी डब्याला सरांना पण. तर तो तिला गरम गरम देत होते खायला तूप घालून, पण तिला तो खायचा नव्हता, मला चपाती पाहिजे असं ती सांगत होती. मग मी तिला कसं तरी गोड बोलून तेवढी खिचडी तिला खायला दिली. आणि नंतर मी पीठ मळून तिच्यासाठी फक्त तिच्या पोट होते ते बघ मागणे दुधाचा पोडा घेऊन गेली. <laughs> आगाव एक नंबरची आगाव आहे चार्ली. तर सारखी बघा इथंच किचनमध्ये काय खायला देणार काय बनवणारचं लक्ष त्याच्यामध्ये असतं. तर त्या दिवशी बनवली होती मी मशरूम बिर्याणी. तर तुम्ही अगोदर व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे की जे घरामध्ये कोथिंबीरच्या काड्या असतात ना, तुम्ही खूप लेडीज फेकून देता, मी तसं फेकून देत नाही. हे बघा, हे कोथिंबीर लसूण आणि आल्याची पेस्ट बनवून ठेवली होती. आणि अर्धा किलो मशरूम होतं, कारण मी एक किलोची बिर्याणी बनवत होते. आणि पावशेर पनीर, असं तीन पावशेर सगळे मसाले होते. आणि ह्याच्यापासून मी बिर्याणी बनवणार होते. तर भरपूर कांदे घेतले, कांदे अगोदर फ्राय करून घेतले आणि ते कांदे फ्राय करून ठेवले होते बाजूला. आणि ह्याच्यानंतर मी त्याची मसाला तयार करते मशरूम बिर्याणीचा. त्यासाठी भरपूर कांदा घातला, कांदा घालून छान परतून घेतला. तोपर्यंत तिकडं मी बासुंदी बनवायला ठेवली, कारण आज हळदी कुंकू पण आहे माझ्याकडे. पुढं तुम्ही भरपूर उखाणे पण ऐकणारे छान छान. आणि तुम्हाला कसे वाटले उखाणे तर ना कमेंटमध्ये आज सगळ्या लेडीज जेवढ्या पण आहेत त्यांनी पण माझ्या हळदी कुंकाच्या दिवशीचे उखाणे तुम्ही आज घ्यायचे आहेत. तर प्रत्येक लेडीजचा उखाणा माझ्या कमेंट बॉक्समध्ये असला पाहिजे. तर तुम्ही पण उखाणा घ्यायला अजिबात लाजू नका. आणि कमेंटमध्ये जेवढ्या पण लेडीज आज व्हिडिओ बघणार आहेत, जेवढे जेंट्स पण व्हिडिओ बघणार आहेत, सगळ्यांनी सगळ्यांनी सगळी उखाणे घेऊन आपल्या नवऱ्याचं किंवा आपल्या बायकोचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे. नक्की ना घेणार तुम्ही? ऐकताय ना? व्हिडिओ आवडला तर नक्कीच उखाणे घ्यायला विसरू नका. तर आजच्या बिर्याणीची तयारी झाली होती माझी जवळजवळ. तिकडं खीर आणि इकडे बिर्याणी चालू होती बनवायची, कारण आज होता सोमवार, तर नॉनव्हेज काही खाणार नव्हते. आणि आज स्पेशल गेस्ट येणार होते आपल्या घरी, त्यांची ॲनिव्हर्सरी होती.
बोटाने घास ताकद लावून.
तर मी त्यांच्यासाठी प्लॅन केला होता जेवणाचा. त्यांना म्हणलं तुम्ही इकडंच या जेवायला, ते बोलले ठीक आहे. मग ते येणार होते म्हणून मग हळदी कुंकू संध्याकाळी संध्याकाळी हा राडा नव्हता घालायचा. मी हे दुपारी जेवायला बनवा बिर्याणी बनवत होते, कारण बिर्याणी बनवायला वेळ खूप लागतो.
तर कांदा छान लाल परतून झाला की त्यात आलं लसूणची पेस्ट टाकली. त्याला एक दोन मिनटं त्याचा वास नाही का जाईपर्यंत भाजून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये टोमॅटो घातले. टोमॅटोला पण छान मीठ घातलं थोडंसं आणि ते मीठ टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत परतून घेतले. आणि बटाटे लांब लांब बटाट्याचे काप केले, कारण हे जेव्हा बिर्याणीमध्ये एक एक मध्ये मध्ये होतं ना खायला तर खूप छान लागतं. आमच्या घरात बटाटे बऱ्याच जणांना आवडतात, मला नाही आवडत. आणि आज माझ्या खूप मैत्रिणी पण येणार होत्या, तर त्या सगळ्यांना टेस्ट करता येईल म्हणून मी बिर्याणी भरपूर बनवली होती की घरी कुणी आलं तर त्यांना मी सांगणारच की बाबा थोडंसं टेस्ट करून बघा, एक एक प्लेट का होईना सगळ्यांनी टेस्ट करा. तर बऱ्याच जणी आल्या, बऱ्याच जणी नाही आल्या, काहींनी टेस्ट केली, काहींनी दूधच पिलं, खूप आवडलं त्यांना दूध. तर सगळ्यांचं सगळं ठीक आहे. पुढं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सगळं मी दाखवलेलंच आहे. पूर्ण व्हिडिओ बघितला तुम्हाला नक्की लक्षात येईल की बिर्याणी कोणी कोणी खाल्ली, नाव कोणी चांगलं घेतलं, उखाणा कोणाला तुम तुम्हाला कोणाचा उखाणा आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे आहे सगळे खिरीसाठी केलेले, ते बासुंदीसाठी केलेलं ड्रायफ्रूटचं काप सगळे ते तिथं ठेवले होते मी. आणि इथं बघा हिरव्या मिरच्या घातल्या, माझं बासुंदी रेडी होती तोपर्यंत हिरव्या मिरच्या घालून सगळं मसाले अजून दहा मिनटं परतवले, कारण खूप वेळ जातो परतायला, कारण हे सगळं तेलामध्ये फक्त वाफवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे सगळं मसाले एकत्र वाफवून घेताना त्याची चव काहीतरी वेगळीच येते, म्हणून मी ते छान वाफवून घेऊन इकडं ते खीर, इकडं हे सॉरी बासुंदी आणि हे इकडं दोन्ही पण काम चालू होतं. आणि मला कळे ना की अरे आता कसं काय करायचं काय नाही, किती उशीर झाला आहे, कधी कधी व्हायचं माझं, सात वाजेपर्यंत मी रेडी होईल का नाही होईल. तर हे सगळं तुम्हाला माहिती आहे का, अगोदर मी खूप अशी नाही का मंदसारखी घरात बसून राहिली एक वर्ष, एक दीड वर्ष. आणि हे टाकलं मी दही आणि थोडंसं नारळाचं नाही का किस टाकला बा बारीक करून मिक्सरमध्ये. तर अगोदर मी फक्त अशी घरात बसून राहायची, सारखं विचार करायची काहीतरी निगेटिव्ह, हे दुखतंय माझं, ते दुखतंय, मला काहीतरी त्रास होतोय, सतत मी माझ्या स्वतःला बडबड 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 करायची. कधीही कुणाबद्दल विचार असं चुकीचा करायची, चांगलं बोलायचं नाही. म्हणजे या दोन वर्षात माझ्यामध्ये असा बदल का झाला, कारण मी स्वतःला एकटं एकटं करून घेतलं होतं. फक्त घरात राहणं, काही करणं नाही, कुठं ॲक्टिव्ह नाही, काही नाही काही नाही. तर ही चूक मला माझ्या एका डॉक्टरनीच कळवून दिली, फिजिओथेरपिस्ट आहेत त्या मॅडम. त्या बोलल्या तुम्हाला आजार काहीच नाही आहेत मॅडम, तुमचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, तुमच्या मनाचा तो काही विचार करण्याचा मनाचा तुमच्या चालू आहे की तुम्ही मनातल्या मनात बोलता स्वतःला आणि ते बोलताय म्हणून तुम्ही दुखते. तुम्ही कुठेतरी बिझी व्हा, जिम लावा, एक्सरसाइज करा, गाणी म्हणा, डान्स करा, ड्रायव्हिंगचा क्लास लावा, काहीतरी करा. मग म्हटलं काय करू, मला ते करायचे तेव्हा पण असा कॉन्फिडन्स नव्हता की मी काही करू शकेन. पण असं होतं आपल्याला खूप वेळा की आपल्याला खूप करायची इच्छा असते पण आपल्याला त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही की मी ते करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. असंच माझ्या डोक्यात चालू होते गणगण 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 काय करावं. दिवाळी झाली, दिवाळीनंतर पण खूप मी डिप्रेशनमध्ये गेले होते. दिवाळीहून आल्या आणि भाऊबीजेच्या दिवशी माहीत नाही माझ्यामध्ये असा काय बदल झाला की त्या दिवशी ठरवलं मी की बास, कारण दिवाळी लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी साडी नेसली नाही, आवरलं नाही. आणि जेव्हा मी नाही आवरलं तर माझ्या घरातलं पण कुणीच नाही आवरलं. माझ्या घरात सासूबाईंनी, माझ्या मिस्टरांनी, माझ्या सासऱ्यांनी, माझ्या मनूनी किंवा आमच्या घरात कुणी, माझ्या आई, हे सगळे सगळे टेन्शनमध्ये होते. तर कुणीही आवरलं नाही, काही काही काहीच नाही. आणि असंच आम्ही पूजापाठ केलं घरामध्ये.
संध्याकाळी फक्त अशा ज्या कपडे घातले त्याच्यावरच केली पूजा, कुठं फोटो पण नाही टाकले, कारण ती मनस्थिती नव्हती की दोन वर्षापासून मी आजारी आहे. तर त्याच्यामुळं त्या दिवसापासून ठरवलं नाही आपल्यामुळं सगळ्या फॅमिलीला नको सफर करायला, म्हणून मी त्या दिवशी डिसिजन घेतला की आता बदलायचं. मग बदल काही लगेच होत नाही, ठरवला की लगेच बदल झाला असं कोणासोबत होत नाही. पण मी त्या दिवशी बदल घडून आणायचं ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी ते स्टार्ट केलं. तर स्टार्ट काय केलं, वॉकिंगला गेले. जेव्हा आपल्याला वाटतं मला करायचं एक्सरसाइज, एक्सरसाइज नाही झालं तर कमीत कमी वॉकिंग केलं पाहिजे. मग मी कुणालाच बोलत नाही, तर कुणाला नाही बोलत एक दोन फोन जे लोक जवळचे त्यांना कॉल करून बोलली, त्यांना मनापासून बोलल्यानंतर बरं वाटलं. तर तेव्हाच आमच्याकडे अविनाश सर आले होते वेट लॉससाठी. मला हे विकास सर बोलले होते की तू बोल त्याच्याशी, तुला माहिती आहे तू बोलल्यावर लोकांना वेट लॉस करण्यासाठी किंवा ज्या गोष्टीसाठी पण आहे तू त्यांना सांगू शकते, समजावून तुला समजावता येतं छान. तर त्यांच्या तो कॉन्फिडन्समुळे त्यांना मी बोलले आणि अविनाश सरांनी त्या दिवशी लगेच माझ्याकडे वेट लॉससाठी जॉईन केलं. आणि मला ते खरंच खूप आवडलं की ते माझं ऐकतात आणि त्यांचा जे कॉन माझा जे कॉन्फिडन्स होता की त्यांनी ऐकलं ते मला फार आवडलं. आणि त्यानंतर मग मी पुढं डिसिजन घेतलं की आता मला काहीतरी करायचं. मग तिथून पुढं मी एक महिना व्यवस्थित आपल्या स्वतःवर काम केलं, एक्सरसाइज केली, डाएट फॉलो केलं, सगळं सगळं करून मी एक दोन किलो वजन कमी करून भरपूरपैकी फॅट लॉस झाला. आणि त्यानंतर ठरवलं मी की मला पण आता यूट्यूब चॅनल ओपन करायचं. तर माझी ताई, माझ्या मैत्रिणी सगळ्या म्हणत होत्या, अगं तू छान बोलतेस, छान स्वयंपाक पण छान छान करतेस आणि रोजच करतेस हे सगळं, तर हेच टाकायचं तुला यूट्यूबला. म्हणून मी सुरुवात केली तेव्हापासून की मला करायचं. तर मी एकवीस डिसेंबरला माझ्या यूट्यूब चॅनल ओपन केला, कारण बऱ्याच जणांनी मला स्मिता ताईच्या लाईव्हवर सांगितलं होतं की ताई तुम्ही ह्या राज, स्पेशली राजने सांगितलं होतं की तुम्ही हेच ओपन यूट्यूब चॅनलवर काम करू नका, ते खूप जुनं झालं, तुम्ही नवीन ओपन करा. मग त्या दिवशी मी नवीन चॅनल ओपन केलं, नाही चौदा तारखेला मी चॅनल ओपन केलं आणि एकवीस तारखेपासून काहीतरी मी सुरुवात केली वाटतं, काहीतरी मला कन्फ्यूज आहे पण असो, पण चौदा तारखेच्या पुढंच मी हे काम सुरू केलं यूट्यूबवर. तर फर्स्ट एक सबस्क्राईबपासून सुरुवात केली, तर आजचे माझे सबस्क्रायबर तुम्हाला पाचशे अडुसष्ट काहीतरी सबस्क्रायबर आत्तापर्यंतचे होते. तर मला खरंच छान आनंद वाटला की एखादी गोष्ट आपण ठरवली ते आपण करू शकतो. तर आज होता माझं बिर्याणीचा बेत, म्हणून त्याच्यासाठी मी बिर्याणी तुम्ही बघितली रेसिपी, सगळे मसाले मस्त फ्राय करून घेतले आणि त्याच्यावर मस्त लेअर लावल्या. कां त्याच्यामध्ये मी टाकलेलं कसुरी मेथी, का तळलेला कांदा, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पुदिना, दही, खोबऱ्याचा किस, हे सगळं सगळं टाकून मस्त मग मिश्रण भाजून घेतलं, तेलामध्ये वाफवून घेतलं आणि थोडेसे गरम मसाले टाकून बिर्याणी मसाला टाकून असं अशापैकी ते मिश्रण झालेलं आहे. आणि मस्त तूप लावलं खाली बिर्याणी हंडीला आणि त्याच्यावर भाताचा थर देऊन त्याच्यावर थर लावले छान. तर हे थर आमच्या भगवान सरांना खूप आवडले. म्हणजे हे कसे झाले थर, एवढं छान कसं दिसतंय, व्हाईट रेड व्हाईट, कारण ह्याच्यामध्ये मी हळद घातली नाही म्हणून व्हाईट आणि रेड कलरचा असं मस्त त्याच्यावर लेअरिंग आल्या होत्या आणि ते छान वाटत होत्या. अशापैकी मी मस्त बिर्याणीला लेअर देऊन घेतल्या आणि आज माझी बिर्याणी खरंच खूप सुंदर झाली होती, एकदम टेस्टी, तिखट, असं वाटलं नाही की ही व्हेज आहे. तर खूप लोकांना असं वाटतं व्हेज बिर्याणी छान बनत नाही, तर तुम्ही याच्यापासून दम आलू बिर्याणी, दम व्हेज मिक्स बिर्याणी किंवा पनीर बिर्याणी, पनीर टिक्का बिर्याणी, मशरूम बिर्याणी आणि तुम्ही भरपूर वांग्याची पण बिर्याणी, भरलेलं वांगं करून त्याची पण दम बिर्याणी बनवू शकता. अशा खूप प्रकारच्या वेगवेगळ्या बिर्याणी आहेत. सोयाबीनची बिर्याणी ती सेम चिकन बिर्याणीप्रमाणे ही फॉलो करून तुम्ही व्हेज बिर्याणी बनवू शकता. तर ज्यांना असं वाटते की मला पण शिकायच्यात वेगळ्या वेगळ्या बिर्याणी, नक्की कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी मी बनवेल बिर्याणी. तर असापैकी आजचा माझा दिवस होता. आणि हे सगळं माझं किती वाजता झालं माहिती आहे का? सहा वाजता. घड्याळीत सहा वाजले होते, नाही सहा नाही साडेपाच वाजले होते जेव्हा मी हे दम सगळा लावला होता. आणि मग गॅसवर ठेवून हे साडेसहापर्यंत मला दम द्यायचा होता. बिर्याणीला जेव्हा चांगला दम देतो ना, भात आणि जे काही आपण मिश्रण केलं त्याचं सगळं मॉइश्चरायझर एकामेकात मिक्स होतं आणि त्याच्यामुळे त्या बिर्याणीला चव वेगळी येते, म्हणून ते करायला विसरायचं नाही. मग मस्तपैकी माझी बिर्याणीची लेअरिंग लावून झाली. इकडं आमच्या ज्योतीने रांगोळी काढली, मनालीने तिला आवरू लागली आणि छान सुंदर रांगोळी काढून मस्त घर डेकोरेट केलं होतं पोरींनी. तर सगळ्यांचं मला असं काय म्हणतात त्याला मदत होते, पण मला हे सगळं करताना असा भारी आनंद वाटतो की अरे चला आपण काही करतो. कारण गेल्या दोन वर्षात मी हळदी कुंकू पण केलं नव्हतं, म्हणलं यावर्षी करायचं. कारण बघा आपलं शरीर जेव्हा चांगलं असतं, आपली मनस्थिती जेव्हा चांगली असते तर माणूस सगळं काही करतं. आणि मनस्थिती चांगली नसेल, शरीर चांगलं नसेल तर खूप असं नाही का काहीही करायची इच्छा होत नाही. त्यामुळे तुम्हाला जर असं त्रास होत असला तर काहीतरी ठरवा, म्हणजे तुम्हाला डिसिजन घ्यायला खूप मदत होईल. आणि हे सगळं करताना तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. आणि सुरुवातीला फॅमिली सपोर्ट करणार नाही तर तुम्ही तुमच्यातले जे आहेत चांगले गुण, तुमच्या सवयी जेव्हा बदलताल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच रिझल्ट येईल.
आली कशी वास घेते, हा कशी वास घेते माझं बाळ ग, माझं बाळ ग.
ही बघा, कारण मी जेव्हा आवरलं होतं ना तर चार्लीला वाटलं मी कुठेतरी बाहेर चालली, म्हणून ती मला जवळ घे, मला पण सोड, मला पण यायचं आहे असं म्हणत होती. तर ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणी ज्या माझ्याकडे आल्या होत्या हळदी कुंकाला आणि खूप छान वाटलं. ह्या आमच्या सोनाली ताई या बोलल्या होत्या, हां आता तुम्ही मला व्हिडिओमध्ये घेणार आहे. आमचे सर बोलले की मॅडम आता ब्लॉग बनवतील. हो बनवणारच ना मी ब्लॉग, कारण मी आता त्यासाठी जो अगोदर दिवस झोपून काढायचे सोफ्यावर तो आता मी माझ्या ब्लॉगिंगमध्ये चा बनवते. आणि ब्लॉग करायला मला खरंच आवडतं. खूप बिझी राहते, कोणाच्या आधी नाही मध्ये नाही काय नाही. ही माझी आहे मैत्रीण किरण, जिममध्ये आमची ओळख झाली एक महिना अगोदर, पण आता खूप छान फ्रेंडशिप झाली आमची.
छान समजून सांगितलं. बोला, गोड बोला.
तिचा पण उखाणा ऐकू आपण, चला आता.
आता उखाणा घ्या. ए चल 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 लवकर लवकर घे, विसरून घे.
मला नाही येत, खरंच खरंच नाही येत. अहो खरंच नाही येत.
उखाणा घ्या ना, उखाणा घ्या आधी.
अहो खरं नाही येत.
आठव,
काय यार,
तू दिसते एवढी सुंदर आता म्हणून उखाणा घे. चल
लाजतेच बघा किती
काय उखाणा घेऊ? खरंच नाही येत हो.
काही पण घे, काही घे,
किती विचार,
तुम्हीच सांगा एखादं.
मला नाही येत.
तुम्हाला नाही येत मी.
तू सांग ना, मी सांगते, तू सांग, चल पटकन.
खेळत होते पबजी, आलं होतं झोन. खेळत होते पबजी, आलं होतं झोन. किरण रावांचं नाव घेते, get to the safe zone.
ओ
मस्त. हां आवडला ना तुम्हाला पण उखाणा? तुम्ही पण उखाणे घ्यायला विसरू नका. ह्या ताईंचा पण उखाणा ऐकून जावा, कारण ह्यांचा पण उखाणा खूप सुंदर आहे.
तुम्हाला येतो का? घ्या एक छोटासा, एखादा छोटासा
उखाणा भरपूर वर्ष झाली हो घेऊन. छोटासा आता आठवायला पाहिजे.
छोटासा. या निमित्ताने मला सगळ्याजणी उखाणा घेतील.
नावं कळतील ना तुम्हाला मिस्टरांची.
हा
अं, चांदीची घागर अं, साखरेने घासली, रुमालाने पुसली, अं, संदीपरावांचं नाव घेताना पद्मावती हसली.
अभी आपको भी लेना का उखाना?
हे आमच्या वहिनी साहेब, यांनाही उखाणा घ्यायला लावला, ह्यांना का सोडते का मी?
तभी तो बोल रही हो.
तर ह्यांचा पण उखाणा ऐकून जावा तुम्ही.
तिळगुळ घ्या, गोडगोड बोला वहिनी, आम्हाला भांडू नका, अशाच राहा आमच्या सोबत.
बनवूया आपण स्टार्ट तू कोणत्या स्कूलला आहे?
डब्बे में डब्बा, डब्बे में केक, मेरे भगवान सिंह लाखों में एक.
कुठे आलं?
ओ हो हो हो, मेरा
हा.
मस्त.
भाई करोड़ों में एक है.
तर ह्या आहेत आमच्या सावित्री मॅडम. ह्या जर संध्याकाळी साडेनऊ पावणे दहाला माझ्या घरी आल्या आणि खूप साऱ्या लेडीज आल्या होत्या ज्यांनी उखाणे घेतले, पण सगळ्यांना सोशल मीडिया आवडत असं नाही आहे, पण सगळ्यांचे परमिशन घेऊन मी नाही का व्हिडिओ काढलेत आणि छान आता मी हे ज्यांच्या ज्यांचे मला वाटलं की छान वाटले आणि त्यांचं मी टाकलेलं आहे. सगळ्यांचे टाकलं असतं तर व्हिडिओ एका तासात झाला असता, म्हणून सगळ्यांचे नाही टाकले, काहीच माझ्या शेजारींचे टाकले आणि माझी ती फ्रेंड होती किरण, तिचं मला खूप आवडलं, तिचं एक टाकलं.
आमच्या संग असंच गोड गोड राहा.
आणि नंतर उशिरा ह्या ताई आल्या होत्या, तर ह्यांचा पण उखाणा बघा तुम्ही, खूप छान घेतला त्यांनी पण उखाणा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
पण मागेच आमच्या भावना मॅडम मोबाईल लावून बसल्या होत्या, त्याचा पण आवाज होता, त्या आवाजाकडे थोडंसं इग्नोर करा.
घ्या आता एखादा उखाणा. उखाणा घ्या म्हणलं की सगळेजण हसतात, पहिलीच माहीत.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, किरणरावांचं नाव घेते मगदुमांची सून.
मस्त.
मग सून आडनाव पण आलं, नावही आलं.
तर असे उखाणे घेतले आणि आजचा आमचा दिवस असा गेला. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.